प्रेस कॉन्फरन्स होतो आजच्या पत्रकार परिषद घेण्याचे महत्वाने कारण असं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मा नगरपालिकेचे इलेक्शन या ठिकाणी लागलेले आहेत आणि नगराध्यक्ष पद हे भुसावळ शहरामध्ये राखीव निघालेलं आहे आणि राखी निघाल्यामुळे या ठिकाणी संपूर्ण भुसावळ शहरामध्ये अनेक वर्षापासून चर्चा होती का या ठिकाणी जैवीन समाजाच्या माणसांनी एकच उभे राहावे असे इतर समाजाचे पूर्ण समाजाची कल या ठिकाणी होते त्याच माध्यमातून या ठिकाणी त्या डोळ्यासमोर ठेवून आणि सर्व समाजाने एक विचाराने या ठिकाणी पत्र मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये सर्वांच्या अनुमतीने सर्वांच्या इच्छेने माझी मिसेस ओ पूजा राजू सूर्यवंशी हिला नगराध्यक्षपदासाठी समाजामार् समाजामार्फत समाजा समाजा एक उमेदवार देण्याचा या ठिकाणी त्यांनी घोषणा केली आणि ती सर्व समाजाला मान्य झाली समाजामध्ये देखील या ठिकाणी एक उत्साह निर्माण झाला का या ठिकाणी अनेक वर्षापासून आपले या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून भुसावळ शहरातलं तालुक्यातलं लोकप्रतिनिधी आपण करावं याशा इच्छा अपेक्षा सर्वांच्या आहेत आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी मी देखील या ठिकाणी पुढे पाऊल घेतला की या सर्वांच्याच इच्छेच्या इच्छेनुसार या ठिकाणी या नगराध्यक्षपदाची इलेक्शन आपण लढावं अशी या ठिकाणी आमची मी देखील या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडे काल आम्ही या ठिकाणी या भुसाळ शहराला भुसाळ शहरातून आम्ही इच्छुक लढणारे इच्छुक आहे काँग्रेसनी भुसावळ शहराकरता जागा माग मागावी व भुसावळ शहराकरता जागा मागून घ्यावी अशी काँग्रेसकडे आम्ही मागणी केलेली आहे आणि काँग्रेसकडे या ठिकाणी आम्ही नगराध्यक्षपदासाठी देखील उमेदवाराचा एक फॉर्म भरून दिलेला आहे आणि अनेक आमच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे तर या ठिकाणी मोठं समीकरण या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये आम्ही करणार आहोत भुसावळ शहरामध्ये काँग्रेस असेल समविचारे जे लोक असतील त्यानंतर छोटे छोटे पक्ष असतील ज्या ज्या समाजाच्या ज्या ज्या घटकातले पक्ष असतील त्यांना एकत्रित करून या ठिकाणी एक बहुजन समाजाची ताकद या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि एक दलित समाजाचा अध्यक्ष नसून तो बहुजन समाजाने निवडून दिलेला आहे अल्पसंख्याने निवडून दिलेला आहे यांच्या इच्छेनुसार त्या ठिकाणी उमेदवारी मागलेली आहे आणि तसं आम्हाला देखील या ठिकाणी बरेच फोन बरेच लोकांच्या शुभेच्छा देत आहेत का आपण या ठिकाणी घेतलेला पाऊल चांगला आहे आणि आम्ही तुम्हाला भरघोस मताने विजय करू आणि तुम्हाला पाठिंबा देऊ अनेक समाजातून येत आहेत तर म्हणून या ठिकाणी आमची इच्छा आहे या ठिकाणी नगराध्यक्षाची नगराध्यक्षाची उमेदवारी आम्हाला मिळावी या संदर्भामध्ये अनेक पक्षातून चर्चा या ठिकाणी झालेली आहे पण मुख्याने या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडे आम्ही तिकीट मागलेलं आहे आणि काँग्रेस पक्ष आम्हाला या ठिकाणी भुसावळ शहराकरता जागा सोडून देईल आणि आम्हाला तिकीट मिळेल अशी आम्हाला खात्री आहे दुसरं या भुसावळ शहरामध्ये आता आपण तीस वीस पंचवीस वर्षापासून बघतो आहे या भुसावळ शहराचं राजकारण इथं घालळी झालेलं आहे की या ठिकाणी मिली झुली भगत या ठिकाणी चालू आहे या ठिकाणी लोकांना मतदारा मतदारांना या ठिकाणी दिशाभूल करण्याचं चुत्या बनवण्याचं आणि जे लोक विश्वास करतात ज्या लोकांनी अनेक वर्षांनी तुमच्यावर विश्वास टाकलेला आहे ते विश्वास या ठिकाणी पायमल्ली करताना या ठिकाणी दिसत आहे म्हणून आम्ही या ठिकाणी ठरवलं आहे की जर या ठिकाणी असं होत असेल छुपी युती होत असेल छुपी युती तुम्ही लोकांना छुत्या भरवत असाल तर तसं होऊ देणार नाही आम्ही तर या ठिकाणी आमच्या माध्यमातून सांगतो असं जर झालं तर या ठिकाणी मी धडाड शिकवल्यासार राहणार नाही एक पाच एक वर्ष इलेक्शन जर गेलं तर चालेल पण हम्बी डुबेंगे सर तुम्ही बी लेड डुबेगे अशा पद्धतीची भूमिका ठिकाणी घेणार आहे कारण तुम्ही कुठपर्यंत लोकांना छुत्या बनवणार आहे कुठपर्यंत लोकांना दिशाभूल करणार आहे हा तुम्ही विधानसभेमध्ये प्रचार करताना काय बोलून जाता विधानसभेत प्रचाराला येत नाही या ठिकाणी भुसाळ शहरामध्ये ज्या राखीव झालं पहिल्यांदा त्यावेळेस जर या ठिकाणी संतोष भाऊने तिकीट आम्हाला दिलं असतं तर आज या ठिकाणी भुसाळ शहराचा आमदार बी या ठिकाणी जेभीम समाजाला असतात नगराध्यक्ष बी झाले ज्या समाजाने तुम्हाला मोठं केलं मुस्लिम समाजाने मोठं केलं जैबीम समाजाने मोठं केलं भोजन समाजाने मोठं केलं त्या लोकांना सोडून तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी तुमचा हक्काचा हक्काचा आणि तुमचा बोलून चालणारा तुमचा ऐकणारा आमदार असावा म्हणून तुम्ही संजय सावकारांनी तिकीट दिलं तुमच्या सोयीनुसार दिलं तुम्ही समाजाचा विचार केला नाही तुम्हाला अनेक वर्षापासून ज्या लोकांनी तुमच्यावर विश्वास टाकला त्याचा विचार तुम्ही केला नाही आज देखील ती खेळी घडतायत तुम्ही असं चालणार नाही आम्ही आता हे आणून पाडणार आहे कारण या ठिकाणी जैवीन समाजातल्या लोकांना या ठिकाणी लोक तिकीटसाठी तुम्ही प्रयत्न केलं पाहिजे तिकीट दिलं पाहिजे आम्ही या ठिकाणी ज्या संतोष चौधरी विषय केला का भाऊ हो या ठिकाणी असा असा विषय झालेला आहे समाजाने ठरवलेला आहे तर समाज त्या ठिकाणी संतोष चौधरीचं एक फार वेगळं वाक्य होतं त्या ठिकाणी मी आज ते वाक्य वापरणार हो नाही पण ज्यावेळेस प्रचाराचा प्रसंग येईल उमेदवारी न आपली उमेदवारी ज्या नाही मिळाली आणि मला ज्यावेळेस भाषण देण्याचा प्रयत्न येईल त्यावेळेस मी ते शब्द संतोष चौधरीने काय बोललेला आहे त्याच्या या ठिकाणी माझ्यावर रिकॉर्डिंग आहे तुम्ही समाज म्हणजे तुमच्या समाजाला काय समजतात त्याबाबत मी असा खुलासा करेल हे लक्षात घ्या अरे वीस वर्ष झाले नगरपालिका नगरपाल मागच्या मागच्या नगरपालिकेला तुमच्याबरोबर नगरसेवक निवडून आले ते बिचारे आज उमेदवार म्हणून उभे राहण्याची त्यांची ताकद राहिलेली नाही आहे हे पाच सात वर्षात त्यांना एक काम मिळालं नाही एक नगरपालिकेने काम केलं नाही त्यांच्या एरियामध्ये काम झालं नाही मग विरोधी विरोधक म्हणून तुमचं काम नाही का रस्त्यावर उतरायचं नगरपालिकेवर मोर्चे काढायचे आंदोलन काढायचे या लोकांना न्याय मिळून जायचा निस इलेक्शन आलं म्हणजे उभं राहायचं इलेक्शन लढायचा अर्थ नसतो आपण जन जन समुदाय जन जग करता करता आपण लढतो त्यासाठी आपली ताकद पाहिजे आपण लढलं पाहिजे आपण जेही काही परिणाम होईल त्याला ना घाबरता मग रस्त्यावर आलं पाहिजे पण असं होताना या पाच सात वर्षामध्ये दिसलं नाही जे बिचारे नगरसेवकांनी आपल्या बळावर आपल्या बुद्धीच्या बळावर आपलं काम करून आपले पैसे खर्च करून जे जनमत जमव या ठिकाणी जमवले होतो तर जनमत देखील या ठिकाणी त्याच्याकडून तुटून गेलं लोक नाराज झाले कारण छोटी लोकांना काम लागतं तर अशा पद्धतीने त्या शोकांचं नुकसान झालेलं आहे म्हणून मी त्या ठिकाणी जन जन कल्याणासाठी लोकांच्या उपयोगासाठी त्या ठिकाणी मी त्या पक्षातून त्या निघालो आणि मी माझ्या परीने या ठिकाणी काम केलं आज माझ्या वार्डामध्ये पन्नास वर्ष पन्नास पन्नास वर्षाच्या काळाखंडामध्ये जे काम झालेलं नाही ते मी या ठिकाणी पाच वर्ष मी काम केलं ज्या ठिकाणी घर असेल त्या ठिकाणी गटार त्या ठिकाणी रस्ता लाईट नळ या ठिकाणी दिलेला आहे साफसफाई असेल संरक्षणाच्या बाबतीत असेल सगळ्या गोष्टीच्या बाबतीतून मी या ठिकाणी नगरसेवक म्हणून लोकांसमोर गेलेलो आहे आणि लोकांच्या अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत आणि लोकांनीही मला भरभरून आशीर्वाद दिलेला आहे माझ्या वार्डाचे लोक एकदम प्रामाणिक लोक आहेत जो काम करेल त्याच्या पाठीशी राहणारे लोक आहेत आणि ज्याने काम केलं त्याला न विसरणारे लोक आहेत आमच्या वार्डातील सुशिक्षित लोक आहेत म्हणून या ठिकाणी जर असं काम या ठिकाणी आपण जर पूर्ण शहरामध्ये जर केलं तर या ठिकाणी मला वाटतं या ठिकाणी शहरामध्ये एक नवीन चेतना एक नवीन सुंदर शहर असं बनेल मी तर सांगतो माझ्या सपनातलं शहर आहे मला जर या ठिकाणी चालू मिळाला ना तुम्ही बंबई पुना सारखं शहर या ठिकाणी करून टाकेल अनेक योजना माझ्या डोक्यामध्ये आहे आणि ती योजना मी राबवणार आहे आणि खरं आम्ही ते पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष या ठिकाणी समाज कार्यामध्ये गेलं तीनदार नगरसेवकचे टर्म्स गेलेले त्याच्यामुळे विकास करून घेणे अधिकाऱ्याकडून करूं, काम करून घेणे अधिकाऱ्यांच्या भूल बळी पडते अधिकार जर आपल्याला योग्य मार्गदर्शन करत असेल तर त्याचे पुरावे देखील कर साध्य करून आम्ही तुम्ही चुकीचं असं सा करू शकतो आम्ही मग आंदोलनाच्या माध्यमातून मा पक्षाच्या माध्यमातून लोकांच्या पाठबळातून या ठिकाणी शासनाला हलवण्याचा प्रयत्न ठेवतो शासनाला झोकवण्याचा प्रयत्न या ठिकाणी ठेवतो लोकांसाठी लोककल्याण साठी ठेवतो आणि लोककल्याणासाठी मी लढत आलेलो आहे अनेकदा मी पत्रकार परिषद घेतले अनेकदा नगरपालिकेत मी मोर्चे घेतलेले आहे की या ठिकाणी अल्पसंख्यांमध्ये कामं झाले पाहिजे अल्पसंख्यानं काम होत नाही इतर ठिकाणी काम झाले नाही कुठेच या ठिकाणी मला जर दोन चार दहा लोकांचं जर सोडलं तर भुसाळ शहरात कुठेच काम झालेलं दिसत नाही आता आता रोडांचे काम झाले रस्ते चालू झालेत हे गावातल्या रस्त्याचे कामं चालू झालेत तर अशा पद्धतीने या ठिकाणी मग तुम्ही एवढा दिवस या या लोकांना काम मिळत नाही तर तुम्ही रस्त्यावर का आले नाही तुमच्या विरोधी पक्षा म्हणून तुमची भूमिका नव्हती होती का तुम्हाला लोकांनी जरी जरी सत्तेमध्ये दिलेली नाही पण लोकांनी तुम्हाला विरोधी पक्ष नेता म्हणून लोकांना न्याय मिळवण्यात तेवढी संख्या तुम्हाला दिलेली होती त्या संख्येचा लोक त्या लोकसंख्येचा तुम्ही फायदा घेताना दिसले नाही लोकांना फायदा घेऊन देताना दिसले नाही तुम्ही लोकांना फायदा घेण्यासाठी लढले नाही तुम्ही नगरपालिकेत मुद्दा नगरपालिकेमध्ये तुम्ही देखील या ठिकाणी असे काही मुद्दे मांडले नाही का ज्याच्याने सत्ताधारी घाबरली पाहिजे सत्ताधारीने काम केलं पाहिजे असं कुठेच नाही तुम्ही नियमानुसार कधी नगरपालिकेविरोधात हायकोर्टात गेले नाही तुम्ही नियमानुसार कधी कलेक्टरवर मोर्चा काढला नाही तुम्ही नियमानुसार तहसीलदारला एक अर्ज केलेला नाही असं नाही आहे सत्ता असली तर आपल्याला काही करता येत नाही म्हणून अनेक मार्ग आहेत त्याला पण तुमची करण्याची इच्छा तर पाहिजे लोकांना न्याय मिळून द्यायचा तुम्ही लोकांना चिडवण्याचं काम करता पण लोक चिडतील मग आपल्याला आपल्या आप बाजूबद्दल पण आज घराघरामध्ये मुलं शिकलेले आहेत घराघरामध्ये मुलांना राजकारण कळायला लागलेलं आहे आता तुमची अशी जर या प्रकारची राजकारण राहिलं तरी निश्चितच या ठिकाणी तुमची गळती राहिल्याशिवाय थांबणार नाही तुमची गळतीला सुरुवात होईल अशी मी या ठिकाणी सांगतो म्हणून तुम्ही या ठिकाणी जे विधानसभेमध्ये ज्या चर्चा केलेल्या आहेत ज्या विधानसभेमध्ये तुम्ही विधानसभेच्या वेळेस जे चूक केलेली आहे ते आता परत करू नका जैवीन समाजाला तिकीट द्या जैवीन समाजाला एक न्याय द्या जैवीन समाजाला पूर्ण गावातील पूर्ण शहरातील लोकांची इच्छा आहे का जैवीन समाजाला एकदा चान्स दिला पाहिजे कारण सर्व समाज सर्व लोकांना मी विनंती करणार आहे की बा मी मी समाजाचा माणूस आहे मी आतापर्यंत आपल्या विरोधात काही केलं नाही मी मत कोणत्या समाजाचा विरोध केलो नाहीये म्हणून जैवीन समाजाला आपण एक चान्स द्यावं अशी मी सर्वांचा आशीर्वाद मागणार आहे आणि सर्वांच्या पुढे जाणार आहे म्हणून हे तिकीट मला माझ्या मिसेसला मिळावं अशी माझी अपेक्षा आहे आणि आपण बघितलं असेल विधानसभेचं तिकीट यावेळेस जगन सोनाल्याला काँग्रेस पक्षाचं मिळालं त्यावेळेस देखील काँग्रेस जगन सोनाने निवडून येऊन येऊ नये म्हणून या ठिकाणी त्याचा प्रचार करण्यात आलेला नाही त्याच्या प्रचाराला कोणी आलं नाही म्हणून जगन सोनालीला वीस हजार मतदान त्या ठिकाणी मिळाले तसंच मानतकर साहेब या ठिकाणी उभे राहिले मानतकर साहेबांच्या देखील प्रचाराला कोणी आलं नाही म्हणून आता नगरपालिकेचा आलेला आहे या भुसावळ शहरामध्ये आजच्या कंडिशनमध्ये तालुक्यामध्ये आजच्या कंडिशनमध्ये समाजा मला मानणार आहे इतर समाज मला मानणारा आणि माझी आजच्या परिस्थिती माझी परिस्थिती चांगली आहे मी राजकारण देखील चांगलं काय नगरसेवक आहे हो तर आज मी नगराध्यक्ष पदाची लढू देऊ शकतो आणि चांगली पद्धतीने एक लढत देऊ शकतो म्हणून या ठिकाणी राजू सुरेंशी चांगली लढत देऊ शकतो चांगले मत घेऊ शकतो निवडून शक्यता आहे म्हणून मला या ठिकाणी नाकारताना एखादी कुठल्या तरी समाजाचा पकडून त्या ठिकाणी नाव ना, ना मात्र पकडून फक्त पक्षांनी उमेदवारी दिली पक्षाने लढली अशा या ठिकाणी उमेदवार देण्याचा या ठिकाणी सळेतन चालू आहे म्हणून आपल्या सर्वांचा भुसाळ शहरावाशियांना सांगतो मी या ठिकाणी आता ही जी मिली झुली भगत जे चालू आहे जे राजकारण आपल्या मनाचा प्रयत्न या ठिकाणी करतायत ते कुठेतरी थांबलं पाहिजे या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये या तुमच्या शंभर दीडशे दीडशे शंभर दीडशे ज्या प्रॉपर्ट्या होत्या त्याच्यावरचा इष्टे कसा निघाला हे देखील पाहिजे पाहिजे कोणाला पाच पाच सहा सहा करोडचे कामं मिळतात ते देखील बघितलं पाहिजे तर असा सर्व अंगे या भुसाळ शहराच्या लोकांनी एक अभ्यास करून या ठिकाणी निर्णय घेतला पाहिजे या ठिकाणी आहे आणि मी या ठिकाणी मला जरी तिकीट नाही मिळालं तर माझी अपेक्षा म्हणून अपेक्षा म्हणून या ठिकाणी उमेदवार लढणार आहे आणि भुसावळ शहरामध्ये इतर ज्या पक्षाचे इतर लोकांचे पक्षाचे असतील काँग्रेसचे असतील जे असतील त्यांना या ठिकाणी फुल मदत या ठिकाणी करणार आहे आणि माझी देखील भुसावळ शहरामध्ये दे, या ठिकाणी एक वेगवेगळी शक्ती वेगळी ताकद या ठिकाणी निर्माण करून लोकांसमोर जाऊन आणि लोकांना दाखवून देणार आहे आणि विरोधकांना देखील या ठिकाणी मी किती मतं घेऊ शकतो माझे किती लोक निवडू शकतात हे देखील या ठिकाणी दाखवून देईल महायुतीमध्ये आरपीआय म्हणून या ठिकाणी कार्यरत पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये आहात मग या, या संदर्भाचा विषय संजीव भाऊशी आपण करणार नाहीत का ज्या तुम्ही संतोष बसोबत करत आहे ते बघा संतोष सावकारांशी अनेकदा मी चर्चा या ठिकाणी केले करण्याचा प्रयत्न केलेला आहे परंतु चर्चा करण्याची इच्छा दिसत नाही आणि एक तुम्हाला सांगतो भुसाळ शहरामध्ये मी एक उभरता लोकप्रतिनिधी निधी आहे आणि मला या ठिकाणी प्रत्येक इलेक्शनमध्ये काय असो या ठिकाणी फसवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात माझा खच्च करण्या करण्याचा प्रयत्न करतात ते कोण करतं काय करतं मी या ठिकाणी जेव्हा स्टेजवर भाषण देईल तेव्हा मी सांगेल मला प्रत्येक वेळेस थांबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात आज माझा उद्या मी माझ्यावर गुन्हा खोटा गुन्हा दाखवू शकतो हे मी तुम्हाला सांगतो मी कारण प्रशासनाला पोलीस प्रशासन चांगलं आहे पोलीस प्रशासनाच्या माझ्या बाबतीत काहीच वक्तव्य नाही पण पोलीस प्रशासनाला दबाव खाली घेऊन तंत्र वापरून त्या ठिकाणी एन सीची एन सी बी असली तर त्याचा गुन्हा त्याकडे देखील करतात म्हणून मला या ठिकाणी आपल्या माध्यमात सांगायचं आहे उद्या मी माझ्यावर खोटा गुन्हा दाखवू शकतो आणि राहिले बी जे पीचं बी जे पी बी जे पीना आम्ही अनेकदा अनेक पत्रकार परिषद म्हणून सांगितलं का आम्हाला या ठिकाणी जागा द्या आम्ही या ठिकाणी फॉर्म जरी फॉर्म मागण्याचाही देखील प्रयत्न केला लेकिन परंतु त्यांनी या ठिकाणी आम्ही व आम्हाला या ठिकाणी Uh, सवासाद ना घेता आम्हाला मिटिंग ना बोलवता या ठिकाणी दिलेला आहे म्हणून मी एवढा काही लाचार किंवा एवढा पडलेला नाहीये त्यांनी जर या ठिकाणी मिटिंगला बोलवून किंवा आम्हाला त्या ठिकाणी पर त्या ठिकाणी परती साथ येत नाहीये तर मी एवढा लाचार नाही का ने मी त्यांच्याबरोबर जाऊन त्या ठिकाणी नेहमी नेहमी तोच पक्षासाठी तिकीट मागेल अनेक पक्ष आहेत अनेक मार्ग आहेत अनेक विचाराचे लोक आहेत या भुसाळ शहरामध्ये एकच पक्ष तर बीजेपीच्या बीजेपी विचारधाराचे लोक नाही आहेत राष्ट्रवादी विचारधाराच्या लोकांनी आर पी आयच्या विचारधाराच्या लोकांनी अनेक लोक अनेक पक्षाच्या अनेक मानणाऱ्या अनेक नेत्यांना मानणारे लोक आहेत म्हणून या ठिकाणी जर एकच पक्षाचा जर लोक भुसाळ शहरात धरले असते तर आतापर्यंत बिनविरोध निवड झाले असते तसं होताना दिसलं का आपल्यालाच म्हणून त्या ठिकाणी आता वेळ वेळ बदलला काळ बदलला आणि मंत्री मंत्रिमोदयांना तर या ठिकाणी मोठं मत केलं पाहिजे त्या या ठिकाणी भुसाळ शहरामध्ये एक राखीव झालेला आहे एक दुसऱ्या मागासवर्गीय या ठिकाणी निवडून देणं इलेक् फॉर्म देऊन त्या ठिकाणी इलेक्शन लढा असा मोठा पाठबळ दिला पाहिजे कारण तुम्ही मंत्री झाले चार हजार आमदार तुम्हाला भुसाळ शहराने केले आता तुमची देण्याची गरज आलेली आहे तर तुम्ही त्या समाजाला भुसाळ शहरामध्ये लोकांना दिली पाहिजे एवढा मोठा समाज जेबी समाज चाळीस पन्नास हजारचा आहे त्याला तुम्ही बलिदान म्हणून त्यांना एक परदान दिलं बा माझ्या समाज बांधवांना माझ्या मागासवर्गीय लोकांना मी चान्स देतो असं देताना दिसत नाहीये तुम्ही आमदारकी बी घरात ठेवतायत नगराध्यक्ष बी घरात ठेवत असाल तर ही लोक लोक आता तेवढं साधे राहिलेली नाही लोकांमध्ये मा लोक फार हुशार झालेले आहेत आता जनमतातून तुम समजेल तुम्हाला जनमतातून तुम समजेल का भुसावळ शहरामध्ये काय खऱ्या अर्थाने लोकांना काय अपेक्षित होतं आणि काय झालं छोटी इलेक्शन आहे इलेक्शनमध्ये चढउतार आहे एक एक जिंकणार आहे त्याला इच्छा नाही परंतु जिंकले जिंकले तरी तुमचं मतदानाचा टक्के जरी कमी झाला तरी त्या ठिकाणी लोकांचा कल दिसतो का तुम्हाला लोक मानत नाही म्हणतो जिंकणं म्हणजे ज्या तुम्ही पद्धतीने जिंकणे जि आता जिंक इलेक्शनमध्ये तुमची जि जिद्द झाली त्याच्यात टक्केवारी बी बघा तुम्ही आणि नंतर नगराध्यक्ष जर जिंकून झाले तुम्ही तर ते बी टक्केवारी बघा भुसावळ शहरामध्ये मी सांगतो या ठिकाणी बीजेपी सोडून बीजेपी सोडून दुसरा नगराध्यक्ष या ठिकाणी निवडून आल्या शहरांना हे तुम्हाला सांगतो कारण या ठिकाणी भुस्वाळ शहरामध्ये जी नाराजगीची लाट पसरलेली आहे संजू भाऊच्या विरोधात का बा संजू भाऊने या ठिकाणी ते काही शासन प्रशासन काही असो पण त्या ठिकाणी त्या माध्यमातून केलेलं आहे आणि बरेच लोक म्हणतात की जी चिठ्ठी निघालेली आहे ती चिठ्ठी काही जनता जनता दरबारामधून निघालेली नाही आहे ती चिठ्ठी निघाली की न निघाली त्याचा काही अंडरग्राउंड काही इन कॅमेरा ती मिटिंग झालेली नाही की इन कॅमेरा त्या चिठ्ठ्या निघालेलं नाही आहे की इन कॅमेरा ते ज्या एस सी एस सी कॅटेगरीची कॅटेगरी निघालेली आहे ती काही इन कॅमेऱ्या निघाली नाही त्याच्यामुळे सर्वरम आहे लोकांमध्ये काही हे कसे निघाले म्हणून संशयित बाब आहे म्हणून याला आता या संशयित बाबेला लोकांमध्ये एक घर निर्माण झालेलं आहे आणि ते सत्य असू शकतं आपण त्याला नाकारू शकत नाही म्हणून त्या त्या ह्याच्यावर या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये एक नाराजाची लाट मोठी या ठिकाणी दिसत आहे भाऊ अशी माहिती मिळते सूत्रांची माहिती आहे की आपण चंद्रकांतजी पाटील किंवा गुलाबराव पाटील शिंदे गटा संदर्भात सुद्धा आपल्या काही या ठिकाणी चर्चा झालेली आहे हे बघा आता पक्षांनी तुम्हाला सांगितलं मी तर सांगितलं तुम्हाला मला ज्या पक्षाकडून ज्या पक्षाकडून तिकीट मिळेल त्या पक्षाकडून उमेदवार लढण्याची माझी इच्छा आहे कारण शेवटी मला या ठिकाणी लढायचं आहे माझा मी जरी पडलो तरी चालेल पण या ठिकाणी ज्या अनेक वर्षापासून वीस पंचवीस वर्षापासून जी मिली मिली जग सरकार करून या ठिकाणी समाजाची दिशाभूल करतायत अल्पसंख्यांची करतायत जयभीम समाजाची करतायत बहुजन समाजाची करतायत आमचे उत्तर भारतीय त्यांची करतायत इतर जे लोक आहेत त्यांची दिशाभूल तुम्ही जे करतायत ती त्या पाडण्यासाठी या ठिकाणी आम्ही लढणारे आहे भुसाळकरांसाठी भुसालकर म्हणजे सर्व समाजाचे जातात लोक तुमच्यावर विश्वास करतायत तुम्ही त्यासाठी मला आणून आहे आणि दाखवायचं आहे या ठिकाणी आता भुसावळ शहरामध्ये काय झालेलं आहे दोन शक्ती उभी आहे बाबा एक सावकार आहे एक संत चौधरी तर मला एक तिसरी शक्ती या ठिकाणी निर्माण करायची पर्याय लोकांना पर्याय या ठिकाणी उभा करायचा आहे म्हणून मी या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये तिसरी शक्ती निर्माण करणार आहे ज्या लोकांना ज्या विचारधारांचे अलिप्त आहेत त्यांना एक वेगळी यांच्यात पासून दुसरा एक पर्याय म्हणून एक सत्ता एक वेगळी सत्ता म्हणून पाहिजे तसे लोक माझ्या सोबत त्या लोकांना मी सोबत पुढे जाणार आहे एक्सवाय जे समजा पकडून चला भारतीय जनता पार्टीने पाटीदार सुद्धा नाव गाजत रजनीताईंच तर आपली उमेदवारी ताई आहेतच तर, स... तर टॉप फाईट कसं असेल झेंडा कसा असेल झेंडा झेंडा जे आहे माझा माझा झेंडा माझा पक्ष मिळाल्यानंतर माझा झेंडा राहील आणि झेंडा काही झेंडा काही इलेक्शन विजयाचा झेंडा असेल विजयाचा झेंडा तर एकशे टक्का राहणार आहे मी ज्याच्याही विरोध उभं राहील त्याच्याविरोधात कमी कमी दहा दहा हजाराच्या मतांनी पुढे निवडून लक्षात ठेव संत संपर्क काय संतोष भाऊशी माझा काही म्हणजे खाजगी काही वैयक्तिक माझं भांडण नाही संतोष चौधरी माझे आम्ही चांगले मित्र आहेत परंतु या ठिकाणी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाकडे एक उमेदवार म्हणून आपलं तिकीट मागणं गरजेचं आहे त्याच अनुषंगाने संतोष भाऊकडे देखील आम्ही शिष्टमंडळ जाऊन उद्या किंवा परवा जाऊन परंतु संतोष भाऊशी एक चर्चा करून त्यांना बी विनंती करणे का तिकीट आम्हाला द्या म्हणून तुमची तुमचं पाठबळ आम्हाला द्या असं या माध्यमातून संतोष भाऊला देखील भेटणार आहे आणि संतोष भाऊला भेटल्यानंतर त्याचा काय खुलासा होता ते देखील खुलासा आपल्यासमोर मांडण्यात येईल